तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत आहात ना? मंडळी मजेतच राहायला पाहिजे. कोकणाच्या कोकण नगरीतून तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गावाला आलो आहे रात्रीच. आता शिमगा उत्सव आहे आणि आज मेन म्हणजे आज शेवटचा होम आहे. तर आमच्या वाडीत आता इथं थोड्या वेळानं तर होईलच होम. लोक आता एक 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 करून येतील. दादा वगैरे गेला होता मग अशी कसं प्रत्येक काय काय एक कोण भारा आणतं आहे. भारा म्हणजे ते कवल तोडतात, ते कवल कोणतरी आणतं आहे, कोण गवत आणतं, असं कोण नाही कोण कोण लाकडं नेतात, असं कोण नाही कोण काय काय नाही काय नेतात. तर दादा मगाशी लाकडं देऊनच आला आहे. विचारलं कोण होतं का नव्हतं बोलला. त्याच्यामुळं तर आपण पण थोड्या वेळानं तिथे जाऊच आणि दाखवू नक्की कशा प्रकारे होम करतात, शेवटचा होम. आणि आमच्या गावचा होम म्हणजे सोलजाईचा होम उद्या सकाळी तो होईलच. तर त्याच्यामुळं तो पण दाखवू आपण. आपल्याला तिकडं जायचंच आहे उद्या, मग उद्या तिकडचं दाखवू. आज आपण आपल्या वाडीतलाच दाखवणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि भेटूया. आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नवीन कोण असेल तर शेअर करायला पण विसरू नका. घर आहे हे बघा, आमच्या पलीकडचं चुलत्यांचं घर हे, मंग्याचं घर, इकडं राजूचं नाही घर वरती. हे बघा कसं पांढरे पांढरे फुल आलेत. आणि हे आमचं आता नवीन घराचं काम चालू आहे. तिकडनं एंट्री त्याची पुढून आहे, रस्त्यालगत एंट्री आहे ती बघा. आता ते गाडी दिसेल तो बघा रस्ता, तिकडून एंट्री आहे. आता हे आम्ही आमच्या पाठीमागे झालं, इकडे वाडा आहे. बाकीची सविस्तर दाखवेन. आता हे साड्या कशा लावल्यात ते दाखवतो. इथं सर्व भाजी केला नाही, हे बघा, असं कोणी घराशेजारी केला नसेल. आता ही मागची साईड झाली. आता काही दिवसांना आमची ह्या घरात जेव्हा एंट्री होईल तेव्हा आमची ते पुढची साईड होईल, तिकडे दाखवेन. चालू तिकडे दाखवतो. तर ही आहे आमची आता पुढची साईड. आमच्या ह्या घरात एंट्री होईल. अजून या घराचं लादीचं काम राहिलं आहे बाकी, म्हणून ते करायचं राहिले. हा आमचा इथला रोड आहेच. उद्या किंवा आज येईलच असं मला वाटतंय. म्हणजे जिन्यावरून दाखवतो कसं दिसतंय. आणि हे असं आमच्या जे टेरेसवरून दिसणारा नजारा ना, वा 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 वा. बघा टेरेसवरून दिसणारा नजारा ना, एकदम भारी ना. आजूबाजूला घरं. तिथे आपला होम होणार आहे, थोडंच आपण तिथं जाऊच. आणि आता चहाचा ब्रेक झाला. सगळीकडं बघा आता हे सगळं सुकं सुकं दिसतंय. गणपतीच्या म्हणजे पावसाळी जेव्हा टाईम असतो तेव्हा होईल हिरवगार मस्त. नो काय करता वाईट? होय काय रात्री आलो. हो एकदम मस्त मजेत. हे मनोज भाऊचा बंगला आहे. मनोज भाऊ आले की आपण व्हिडिओमध्ये त्यांना दाखवू. मनोज भाऊनी लादी घातली ते बघा दिसते. ओ आलो. त्यांना पाणी घालतात झाडांना.
हे बघ. चला, चहा घेऊया. तर या, चहा भेटले आले आपल्याला. गावाकडचा कोरा चहा. तसे गाय आहेत आमच्याकडं, आम्ही दुधाची पितो ना, जरा चहा कोरा चहा. अंगण बिंगण सारवलं मम्मी सगळं. दिसत नाहीस. बघ, तुला इथे कॅमेऱ्यात घेतल्याशिवाय बघ, घेतला की नाही तुला विषय आहे काय? बघ, अबघ कुठे चाललंय नवरी नटून बघ. तिला ड्रेस दाखव, ड्रेस दाखव तुझा. ड्रेसच दाखवायला निघालाय. आम्ही होम बघायला चालले सांग. आ? आम्ही तडपडतो गावाला यायला आणि तू तिकडे कंटाळलीस. तरी पण मग आलं. इकडं आमच्या मम्मीचा बगीचा आहे. एक दिवस दाखवीन ना सविस्तर व्हिडिओ बगीचा कसा आहे तो. आता आम्ही चाललोय होंबाकडं, त्याच्यामुळे काय दाखवीत नाही. आमच्या तात्यांची फाडी, आमचं मंदिर आहे. हनुमान जयंतीचे व्हिडिओ तुम्हाला येईलच. त्या हनुमान जयंतीला मी पण गावाला येणार आहे एप्रिलमध्ये, हनुमान जयंतीचे व्हिडिओ. तर असा हा आमच्या गावाकडचा नजारा ना, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकलात? एकदम शांत ऐकायचं, मस्त. सगळे पक्षीच पक्षी, पक्षी ओरडतात मस्त शांत शांत. जास्त करून शालुंके आहेत. शालुंक्या, चिमण्या बारक्या बारक्या त्याच आहेत, त्यांचाच आवाज जास्त आहे. चला जाऊया होंबाकडं. हे आपल्या चक्कीवाल्यांचं घर. हा रोड देवरुखला आणि आमचा खाली या वाडीत. आता एक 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 करून येतीलच सगळे होंबाकडं. हा आमचा असा वलीचा कोट. आता ते बघा मंडळी, काय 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 जण आहेत, काय काय जण ते बघा भारा आणतात, कोण लाकडं आणतात, कोण वरडे आणतात, असं एक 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 करून आणतात. काम चालू आहे सगळ्यांचं. चला आपण पण जाऊया.
झाला वरण घेऊन. झाला वरण घेऊन. पब्लिक वाढायला लागलंय, पब्लिक हळूहळू वाढायला लागलंय. आणि भारा पण चढवला नाही. आता याच्यावर ते गवत चढवतील.
असं आता हे आता सात फेरे घालतीलच नदीच्या वाटण्या, नवीन लग्न झालेल्यांचेच. खाली आता गवताचे इथे पडले, ते पाया पडतील आणि आता निघतील घरी जायला. आणि नंतर त्यांनी नवरा नवरीने टाकलेले नारळ काढायला जातील.
एक काम कर ना, ब्लॉग कर ना.
तेच करतोय.
है ना?
तुला वाटलं काय असंच करतोय?
होय काय? तेव्हाच बोलतोय काय?
अरे घराकडे चला. सगळे आता आपापल्या घरी निघाले, चला. तर होंबातनं आलेलं आहे आणि होंबात ते नारळ जे आम्ही टाकले ते कोण यावं असं काढायला तर बघितलं नाही. पहिल्या पूर्वी पूर्वी म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा बऱ्यापैकी आम्ही बघितलेलं की ते लोक नारळ काढत होते, पण आता तसं काहीच नाही. नारळ कोण काढायला गेलंच नाही. जो तो उठला, होम झाला आणि आपल्या घरी गेला. आणि उद्या सकाळी 10 वाजता आमच्या सोलजायचे आहे, तर मी तिकडं पण जाणार आहे. तिकडचा पण नक्कीच दाखवीन, तिकडची परंपरा कशी आहे, काय आहे ते नक्कीच. कारण आमच्या वाडीचे जे गावकर आहेत त्यांचा तो मान आहे गावाचा, त्याच्यामुळं तो आमच्या तिथं ते गावकर असणारच. तर मी त्यांना दाखवीन आणि त्यांच्याबरोबर मी सविस्तर मुलाखत पण घेईन, सांगेन कसं कसं काय आहे. तर चला आता जेवायची वेळ झाली, म्हणजे नाश्ता करायची वेळ झाली. भाकरी, जरा भाकरी आणि काय आहे बघूया जरा खायला. आज तर काय चिकन असणारच, मस्त आज सण आहे आमच्याकडं. तर चला आज तुम्हाला दुपारच्या जेवणात पण भारी भारी दिसेल जेवायला, सगळ्यांच्याच घरी, म्हणजे आमच्याच नाही प्रत्येकांच्या. आता अख्ख्या इथं पंचक्रोशीत तर आता सगळ्यांकडे सणच असणार.
आजचा दिवस. तर सगळ्यांकडे चिकन वडे मटण असणारच 100%. चला, आमच्याकडं पण तेच आहे, पण आता सकाळी तरी मला भाकरीच आहे. चला भाकरी खाऊया आणि मग आपण गाई सोडायला जायचं आहे. तर गाईन जाताना जर व्हिडिओ भेटला जमला तर करेन, नाहीतर मग शक्यतो नाहीच, कारण नदीवरती नेणार आहेत. नदीवर पाण्यावरती पाण्यात त्यांना गाईंना थोडं धुवायचं आहे. तर ते असं बघू, असं प्लॅन आहे. तर बघू, जर झाली तर व्हिडिओ सविस्तर पूर्ण होईल, नाहीतर पार्ट 2 होईल. कारण व्हिडिओ किती झाला आहे, काय झाला आहे काय माहीत नाही, त्याच्यामुळे पार्ट 2 करायला अशी शक्यतो अशी मला आता वाटतं. बघू, जेवढं होईल तेवढं करेन. चला. गाया मगाशी तुम्ही व्हिडिओ पाहिल्याच असाल. तर हा बघा, तर आता ह्यांना नेतात खाली पावावर. पावावर म्हणजे आमच्याकडं त्या नदीचं एक नाव आहे पाव, त्या पावावर नेत आहेत जरा धुवायला. तर आता भरपूर दिवसांनी सोडलेले आहेत ना, घरी बांधूनच असतात, तर भरपूर दिवसांनी सोडले, त्याच्यामुळे त्या सैरा वायरा करतात सगळे. तर आता आम्ही इथं मध्येच थांबलो आहे, आमची शेती आहे इथं पाठीमागे. आणि हे आता आमच्या नवीन पाकाडीचं काम चालू आहे, म्हणजे गणपती विसर्जनला जी पाकाडी येते त्याचं काम चालू आहे. तर आमच्या शेतीच्या इथंच, आता शेती नाही, ती गाय खाली गेलेत चरायला, तर थोड्या वेळ चरतील, थोडं ऊन लागलं थोडंसं की मग तर आपोआप नदीच्या काठी जातील, तिकडं पाण्याला पण जातील आणि धुवायला पण होतील त्यांना. ते पाकाडीचं काम चालू आहे, ते कुठपर्यंत दाखवतो हं, गेले ते. पाकाडी झाली, 3 फुटाची पाकाडी असेल तर 3 फुटाची हातगाडी पण आता चालू केली. त्याच्यामुळं हातगाडी चालू केल्यामुळं आता काय करतात कसे करतात काय माहिती, पण इथून डायरेक्ट ते बघा, तिकडं खाली फाडी दिसते का, ते बघा फाडी दिसते, तिथपर्यंत पाकाडी आहे. काय आमच्या घरात वासरू आहे, त्या वासराला आता वहिनींकडे देतोय. धरा जा, खाल का बघा आधी. हां, तरी आमच्या गायींची तुला ओळख करून देतो. हे आमची पौर्णिमा, ती तिकडं टिकी. यायचं नाव काय मोठीचं? काय चांदणी. ही चांदणी. आणि त्या तिघींची मला नावच नाही माहिती त्यांचे काय तिकडं मोठींची. हां, हरणी ती, ती नंदी मोठ्या शिंगावाला, आणि ती गौरी. आणि ही पिचकोली पिचकोले
चिंगी बारक
पिचुंगी
चिंगी ते लकी
तलकी, तिकडं तलकी, बबडी.
ते तिकडचं बबडी
आणि अजून एक आमच्या घरात आहे, तर नंतर दाखवीनच. आमच्या ज्या घरात आहे ते आमचं पिंकी, त्याची मी घरात गेल्यावर ओळख करून देईनच. चला आता हे, आता तुम्ही म्हणत असाल हे एवढ्या ह्याच्यात सुक्या ह्याच्यात काय खातात, तर दाखवतो चला काय खातात. हे बघा, ही रानटी गवत आहे, काय माहीत नाही, पण हे आता नवीन पालवी याची खाली बघा, खाली पालवी नवीन आहे, वरचं मेल आहे पण खाली सगळ्यांना नवीन आहे. तर ते सर्व ते खातात, ते बघा असं सगळे तेच खातात. भरपूर वेळ झाला इथं थांबलेत, आता थोडा वेळ अजून वाट बघू आणि मग डायरेक्ट नदीवरती घेऊन जाऊ पावावरती. ऊन लागलं म्हणून आता या निघाल्यात पाण्याला. हे बघा पाठी पण आहे. हो ते सावकाश.
टोटल आमच्या 9 गाई आहेत आणि घरात एक बारकी पाडी. चला, हे बघा खाली नदी पण नदी दिसते, हे बघा. आपल्याला अशा फिरून जातील. नवीन एरंडेवाडीतला पूल बघा, असं मस्त वाटतो आता. तर फायनली आता आम्ही घरात आलेलो आहे. हे बघा गाई आताच एक 5-10 मिनिटापूर्वी आलेले, जरा मस्त. आणि तुम्हाला मी जे सांगितलं तर घरात एक वासरू आहे, ते हे बघा, हे नाही हे सेम दिसतं पण ह्याची आईस ही वाली आणि त्याची आईस ते बारकं. हे बघा, ही आईस त्याची सेम, पण पाड्या दोन्ही पण सेम आहेत. ते आताचं नवीन आणि हे 5 महिन्याचं आहे, अजून लय खूप लहान आहे ते. त्याचं नाव पिंकी. चला जाऊया आपण पण जरा आता आराम करूया. आता जरा कोबा मस्त धुतलेला आहे पहिलाच. आणि आमच्या पाण्याची सिस्टीम बघा, हे सगळं जे पाणी जातं हे गटार दिसतं छोटंसं, हे गटार डायरेक्ट हे बघा अँटिक चेंबरसारखंच करून ठेवलं आहे. हे डायरेक्ट तिकडं बाहेरच जातं, तिकडं बाहेर दाखवण्यासारखं नाही. हे बघा, हे तिकडं बाहेर जातं एकदम इकडं पाणी. तर ते असं आहे, सिस्टीम करून ठेवलेली आहे. तर चला आता आपण आता जरा आराम करूया मस्त. आता जेवण पण होते मस्त, चिकन वडी, लाजवाब चिकन वडे. चला खाऊया मस्त चिकन वडे का चिकन भाकरी आहे का मला माहीत नाही, पण काहीतरी आहे लाजवाब चिकन आहे बेस्ट. चला खाऊया मस्त आणि थोडा वेळ आधी आराम करूया, झोपूया मस्त आणि नंतर थोड्या वेळाने जेवूया. या कडिंगल खायला, आपल्या शेतातली कडिंगल तिथे भरपूर आहे जपले. त्या हे बघा किती आहेत, इथं 4, इथं 5-6 आहेत, असे 8-9 आहेत आणि शेतात आहेत ते अजून वेगळे आहेत. या वर्षीचा नवीन प्रयोग होता आमचा आणि तो सक्सेसफुल पण झाला आहे. पुढच्या वर्षी कडिंगालाची मोठी बागच करू आपण, त्याचा विषय नाही. तर आता बघू, जाणार आहे मी पण त्या शेतात कधी. पुढचा व्हिडिओ असेल की त्याच्या पुढचा एक व्हिडिओ असेल, पण ते कडिंगलाचं मी नंतर नक्की दाखवेन. चालेल, चला या कडिंगल खायला. कडिंगल खायला. आणि हे बघा, हे आता आमच्या गायींना, हे वेस्टेज आमच्या गायींसाठी. आता एका पक्ष 2 दोघा
मला हे नको आहे, पूर्ण असे राऊंड कापून द्या.
या सावली आहे, कारण पुण्यात आंब्याचं पूर्ण झाड आमच्या इथं आहे.
सुरू केली की 1 लाख रुपये जमा केला आणि म्हणाले
सावली आता तिकडं जुन्या घरात प्रॉब्लेम येणार आहे, तिकडं नवीन घरात, ते नवीन घराचा लय प्रॉब्लेम येणार, तिकडं सावलीच नाही जरा पण.
आणि एक गोदरेजचं कपाट घेतलं त्याच्यावर आणि म्हणाले 5 तोलं सोनं घेतलं परवा 5 तोलं सोनं घेतलं कडिंगलावर, तर मोठी सुंदरा घेतला आणि.
त्यामुळे इकडं असा पाठीमागे निवांत बसू शकतो असा आहे. वडे चिकन खायला मस्त. दादा जेवायला बसलाय, याने पण मी पण जेवतो.
द्या द्या चिकन द्या.
या मंडळी, काल रात्री नंतर सकाळी काय ऑनलाईन आलेला, त्याच्यामुळं काल नेटवर्कला पण नाही, कुठं काहीच नाही. आज डायरेक्ट संध्याकाळी आलो, रात्री नदीवरती गेलो नाही, सॉरी सकाळी नदीवरती गेलो, तर त्याच्यामुळं कुठं व्हिडिओ करताना आले काय नाही. तर असं कालच्या नंतर आज डायरेक्ट व्हिडिओ एंड करतो आहे. आणि मी आता आहे लोधाची विहिरीजवळ, माझ्या पाठी बघताय हा लोधाची विहिरीचा हायवे आहे. हा जातो सरळ साखरप्याला आणि हा पाठचा जातो सरळ संगमेश्वरला. तर चला वेळ झाले, व्हिडिओ इथं थांबवूया. आणि आजचे हा व्हिडिओ दोन्ही पण भन्नाटच आहेत.